शरुण शरुण जीए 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 जीए। ले ले ले। काल जी काही घटना घडली ती घटना घडल्यानंतर मी ट्विट केलं एकनाथ केलं सीएम साहेब डावसलो होते तिथनं केले आमच्या सरकारच्या वतीनं गुलाबराव पाटील आणि गिरीश महाजन साहेब ते स्पॉट वर गेले तिथले आमचे आयुष प्रसाद कलेक्टर पूर्वी आपल्याकडे सीईओ होते ते तिथे ते या ठिकाणी गेले आणि लगेच कामाला तिथं ता, सुरुवात त्या बाबतीमध्ये झाली आपल्याला माहिती आहे की या घटना अतिशय दुर्दैव आहेत परंतु तिथं माहिती घेतल्यानंतर असं लक्षात आलं की उदल कुमार उदलकुमार हा तीस वर्षाचा राहणार भिंगा जिल्हा स्रवस्ती राज्य उत्तर प्रदेश हे लखनौ येथून लखनौ ते मुंबई ही पुष्पक एक्सप्रेस जी गाडी आहे तिथं एकवीस जानेवारीला ते नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी मुंबई येथे पहिल्यांदाच रोजगार मिळवण्याच्या करता जसं मुंबई मध्ये अनेक जण रोजगाराच्या निमित्ताने येतात तसे हे उदल कुमार निघालेले होते त्यांच्या सोबत त्यांच्या पत्नीचे भाऊ विजय कुमार हा देखील होता ते दोघही सर्वसाधारण तिकिटाने सर्वसाधारण बोगीच्या वरच्या आसनावर बसलेले होते आणि त्यावेळेस रेल्वेच्या रसोई यान बोगीचे चहा विक्रेते यांनी आग लागली आग लागली आग लागली अशा पद्धतीनं तो ओरड केली आणि त्या ओरळ्यात त्यांना ऐकू आले त्या उदलला पण आणि त्या त्याच्या तो विजय कुमारला पण आणि ते ऐकू आल्यानंतर त्यावेळेस पूर्ण बोगीत गोंधळ उडाला आणि त्यांचे बोगी आजूबाजूचे बोगी मध्ये सुद्धा गोंधळ उडाला कारण त्या बोगी एकमेकाला लागूनच असतात त्यावेळेस काही प्रवाशांनी घाबरून स्वतःचा जीव वाचवण्याच्या करता गाडीतनं दोन्ही बाजूला उड्या मारल्या आणि तो प्रयत्न ते करत होते परंतु गाडीचा स्पीड होता आणि ट्रेन खूप वेगाने असल्यामुळे इतर प्रवासी गाडीतून खाली उतरू शकत नव्हते त्यावेळेस कोणीतरी प्रवाशांनी स्वतःच डोकं चालवलं चा आणि साठी ओढली आपल्याला सगळ्यांना माहितीये की रेल्वेचा प्रवास करत असताना काही असं वाटलं तर धोक्याचं काही असेल तर साखळी ओढावी असं आपण ते सांगतो आणि रेल्वे मग थांबली आणि प्रवासी गाडीतून खाली उतरण्यास मिळेल या ठिकाणून खाली उतरायला लागले म्हणजे ज्या दरवाज्यातनं किंवा खिडकीतनं आणि खाली उतरल्यावर इकडे तिकडे जाऊ लागले तेव्हा लगतच्या रेल्वे रुळावरून जात असताना बेंगलोर न्यू दिल्ली कर्नाटक एक्सप्रेस अतिशय वेगाने आली आणि रेल्वेच्या रुळावरील त्याच प्रमाणे रूळ ओलांडून प्रवाशांना धडका देऊन पुढे काही अंतरावर जाऊन थांबली त्यावेळेस बऱ्याच प्रवासांचे अक्षरशः शरीराच्या म्हणजे अक, सांगणं पण पल, मला मला म्हणजे योग्य वाटत नाही इतक्या त्यांच्या शरीराच्या दुर्दशा त्या ठिकाणी झाली आणि बरेचसे प्रवासी त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडले काही प्रवासी जखमी झाले आणि हे झाल्या झाल्या उदलकुमार आणि तो विजय कुमार हे देखील त्यांनाही धडक बसली ते जखमी झालेले आहेत उतलक कुमार आणि विजय कुमार यांचा शोध घेत असताना सहा ते सात प्रवासी मयत झाल्याने त्यांनी स्वतःच बघितले त्याप्रमाणे झालेली घटना ही आहे आतापर्यंत तेरा लोक मयत झालेले आहेत दहा लोकांची ओळख पटलेली आहे दहा जणांची पूर्ण बॉडी मिळालेली आहे तीन मध्ये थोड शरीराच्या म्हणजे शरीर त्यांचं शरी एक नाहीये गाडी अंगावरून गेल्यान गेल्यामुळं त्याच्या ठिकाणी झालेले आहेत त्याच्यात एक पुरुष आणि दोन महिला आहेत आणि जखदैवी घटना घडलेली गट आहे आणि ते निव्वळ अफवांच्या मुळे घडलेली आहे या दोघांनी त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी केल्यामुळं घडलेली आहे आता जखमींना पूर्णपणे शासकीय खर्चाने आम्ही उपचार करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत मुख्यमंत्र्यांनी पण डाव सोडून दिल्यात आम्ही पण दिल्यात आणि स्वतः गिरीची आणि स्वतः कलेक्टर वगैरे सगळेजण गुलाबराव पाटील आमचे पालकमंत्री सगळेजण तिथं आहेत नंतर काही तासांनी मात्र त्या दोन्ही रेल्वे ज्या भागात जायला पाहिजे होत्या त्या भागामध्ये गेल्या आणि तशा पद्धतीनं पुन्हा हे पूर्व पदावर ट्रॅफिक त्या ठिकाणी आलेले आढावा घेतलेला आहे का त्यामध्ये आता आढावा घेतलेला आहे काल माझी आढावा बैठक ह्याची चाललेली आहे कशाची डिपार्टमेंट वाईज त्या डिपार्टमेंट वाईज त्याच्यामध्ये पण चर्चा झाली हा संसर्गजन्य रोग नाहीये मी डॉक्टर लोकांना पण सांगितलं ला म्हणजे सिव्हिल सर्जनला पण सांगितलंय आणि आता आम्ही कलेक्टर सीओ आणि बाकीचे पण सगळे आम्ही अधिकारी होतो तिथं पण चर्चा झाली त्याच्या संदर्भामध्ये काळजी घेणं हे महत्वाचं आहे त्याच्यावर बरीच वेगवेगळ्या वेग प्रकारची चर्चा पण होती अफवा पण होती मी म्हणलं की व तुझी एक प्रेस नोट काढा आणि ती प्रेस नोट प्रेसला पण विनंती करा इलेक्ट्रॉनिक अँड प्रिंटला आणि ती प्रेस नोट त्या ठिकाणी द्या म्हणजे एक घबराटीचं वातावरण आपल्याला नागरिकांच्या मध्ये पाहायला मिळतं ते घबराटीचं वातावरण राहणार नाही एक गोष्ट खरी आहे संख्या तेहतीस चौतीस होती ती आता जवळपास फिफ्टी नाईन पर्यंत त्या ठिकाणी पोचलेली आहे आणि बहुतेक जण पुण्यातच वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये ते ऍडमिट आहेत त्यांच्यावर उपचार चालू आहेत का मी तुम्हाला पत्रकार मित्रांनो मागेही सांगितलेलं आहे की मी तुमच्याशी बोलताना राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून एक पालकमंत्री जिल्ह्याचा म्हणून बोलतो तुम्ही असं वेगवेगळ्या व्यक्तींनी कुठं स्टेटमेंट केलेलं असेल तर खरं कालच का का ते माझ्या जवळ पंधरे आणि दोन डिपार्टमेंट त्यांच्याकडे त्याचा आढावाच्या करता आलेले होते मला याच्याबद्दल काही माहिती नाही मी त्यांना विचारिन आता प्रत्येकाला तुम्ही अनेक आहात एखाद्या पत्रकाराच्या मनात वेगळं काही आलं तो त्याचा म्हण त्यांनी जर काही त्यांच्या मनात असेल तर डिपार्टमेंटला सांगावं मी पण डिपार्टमेंटला फार तर सांगेल की असं कोणाच्या मनामध्ये शंका कुशंका असेल वास्तविक ती व्यक्ती सापडलेली आहे ती व्यक्ती बांगलादेशमधनं आलेली होती